पारंपरिक शेतीचा विचार न करता अनेक शेतकरी सध्या वेगवेगळ्या पद्धतीने लाखोंचा नफा मिळवत आहेत. kolhapur जिल्ह्यात रेशीम शेतीला मोठा वाव आहे. शासनाकडून देखील रेशीम उद्योग उभारणीस सर्वतोपरी सहाय्य मिळत असते. मात्र बऱ्याच जणांना जून महिन्यापासून तुतीची लागवड केल्यानंतर रेशीम शेतीचे अनुदान मिळत असते, इतकेच याबाबत माहिती आहे. त्यामुळेच रेशीम शेतीचे अनुदान कसे, कधी आणि कुठे मिळवावे याबाबत kolhapur जिल्हा रेशीम विकास अधिकारी राजेश कांबळे यांनी माहिती दिली आहे.
kolhapur जिल्ह्याचा रेशीम उद्योगाचा विचार करता kolhapur जिल्ह्यातील रेशीम उद्योगाचे हवामान तुती रेशीमसाठी पोषक असून kolhapur जिल्ह्यामध्ये साधारण 23-24मध्ये 837 शेतकरी 835 एकरवर तुतीची लागवड केली असून त्यापासून 3,48,910चं अंडीपुंजाचं वाटप करून 132 टन कोष निर्मिती केलेली आहे. त्यापासून kolhapur जिल्ह्यात 12 कोटीची आर्थिक उलाढाल या जिल्ह्यात झालेली आहे. सन 24-25मध्ये नवीन शेतकऱ्यांनी 650 एकरवर तुती लागवडीची नोंद केलेली असून त्यासाठी पात्र असणाऱ्या लाभार्थीसाठी मनरेगा योजनेतून आपण 4,18,115चं अनुदान देत असतो. दुसरी एक सिल्क समग्र एक नावाची योजना आहे, त्यामध्ये 3,75,000चं अनुदान आपण शेतकऱ्यांना देत असतो. तर मनरेगा योजनेमध्ये शेतकऱ्यांना तो अल्पभूधारक असावा, त्याच्या नावे 7/12च्या नावे 1 एकर शेती असणे आवश्यक असून त्यांनी 1 एकरची लागवड बाहेर जून ते सप्टेंबर या कालावधीत करणे आवश्यक आहे. कारण त्याला 4,18,115चं अनुदान आपण 3 वर्षात विभागून दिलं जातं आणि सिल्क समग्राचं अनुदान जे आहे ते आपण त्यांनी स्वतः खर्च केल्यानंतर त्याच वर्षी त्याला आपण देत असतो.
अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्याने जून ते सप्टेंबर या कालावधीत तुतीची लागवड करणे आवश्यक आहे. मात्र त्याआधी शेतकऱ्याने नोंदणी प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे असते. याबाबत देखील राजेश कांबळे यांनी माहिती दिली आहे.
शेतकऱ्यांनी साधारण आपलं नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये महारेशीम अभियान असतं, त्यामध्ये त्यांनी त्याची 500 रुपये फी भरून नोंदणी करणे आवश्यक असतं. 500 रुपये फी भरल्यानंतर आपण साधारण त्याला एप्रिल ते मे या कालावधीमध्ये या कार्यालयाकडून तांत्रिक मान्यता देतो. तांत्रिक मान्यतेचे प्रस्ताव आपण तहसीलदार यांच्याकडे पाठवून तहसीलदार त्यांना प्रशासकीय मान्यता देतात. प्रशासकीय मान्यता प्राप्त झाल्यानंतर शेतकऱ्यांनी साधारण जूनमध्ये तुतीची लागवड करायची आहे. तुतीची लागवड केल्यानंतर तो अनुदानास पात्र होऊन त्याला एप्रिलपासूनच त्याच्या नावे मजुरी दिली जाते. जर ह्या वर्षी लागवड करायची असेल तर त्या शेतकऱ्यांना महारेशीम अभियानातच नोंदणी करावी लागेल.
तर रेशीम उद्योगासाठी जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देणे, शेतकऱ्यांचा आर्थिक विकास करणे हा शासनाचा हेतू साध्य करण्याचे प्रयत्न रेशीम कार्यालयामार्फत नियमित करण्यात येतात, असेही राजेश कांबळे यांनी स्पष्ट केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.